मनोज जरांगेंनी चलो मुंबईची हाक दिली आहे. याआधी जरांगे वाशीपर्यंत आले होते, पण तिथूनच परत गेले. यावेळी त्यांनी थेट आझाद मैदानात येण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे ऐन सणासुदीच्या दिवसात जरांगे मुंबईत आंदोलन सुरू करत असल्यामुळे सरकारलाही आता जाग आली आहे आणि मोठा निर्णय सरकारने घेतला. मुख्यमंत्री फडणवीसांनी एक बैठक बोलावली आणि या बैठकीत राधाकृष्ण विखे पाटील यांची मराठा आरक्षणावरील कॅबिनेट उपसमितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. नव्या उपसमितीमध्ये त्यांच्यासोबत अकरा मंत्री असून ही समिती मराठा आरक्षणासंबंधी कायदेविषयक व प्रशासकीय कामकाज तसेच आंदोलकांशी संवाद साधणार आहे. यापूर्वी चंद्रकांत पाटील हे या उपसमितीचे अध्यक्ष होते. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या आधी राज्य सरकारकडून उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलं आहे. त्यामुळे सरकारने जरांगेंचा इशारा गंभीरतेने घेतला असल्याचं दिसून येत आहे. या उपसमितीमध्ये चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवेंद्र सिंगराजे भोसले, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील, बाबासाहेब पाटील या मंत्र्यांचा समावेश करण्यात आला आहे. एकूण बारा सदस्यांची ही उपसमिती आहे, जी मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेणार आहे. एकीकडे सरकारने हे पाऊल उचललं असताना दुसरीकडे मुंबईत मराठा समन्वयकांची बैठकही पार पडली. त्यामध्ये काय ठरलंय ते ऐका.
मनोजदादा जरांगे पाटील साधारणतः अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला सकाळी किंवा अठ्ठावीस तारखेला रात्रीच मुंबईमध्ये येतील असं आत्ताचा अंदाज आहे. आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रात नाही तर देशभरातनं लोकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईतला एक मोठा भाग असा आहे की आता पुन्हा एकदा मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये ज्यावेळी चर्चा आमच्याशी त्यांची झाली की तयारी म्हणजे तुमच्याकडनं काय अपेक्षा असेल, बरेचशा आमच्या लोकांचं म्हणणं असं होतं की गणपतीचं वेळ आहे, गणपती आहेत, लोक गावाला गेलेले असतील, परंतु एवढा मोठा समाज ज्यावेळी आपल्या मागण्यांसाठी येतोय त्यावेळी जे सणाला जातात त्यांना कुणालाही आम्ही सांगत नाही आहोत, अडवत नाही आहोत, परंतु जे मुंबईमध्ये असतील ते मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये असतील त्यांनी मात्र नक्की तिथे आमची साथ द्यावी. महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येमध्ये मराठा समाज येणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या उपाययोजना जेवढ्या आम्ही करू शकतो तेवढ्या करण्याचा आमचा मानस आहे. पाण्याची त्याच्यामध्ये जी लागणारी जी कमतरता असेल ती कुठेतरी भासली नाही पाहिजे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. त्यासाठी म्युनिसिपल कॉर्पोरेशनशी देखील आमचं बोलणं झालेलं आहे. गाड्या पार्किंगसाठी बीपीटीमधली जी जागा, जशी आपण नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी जेव्हा एक मोठा विराट मोर्चा मराठा समाजाचा आला होता त्यावेळी देखील आपण जे वाहनतळ जे होतं ते आपण मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये केलं होतं, तिथेच आपण अर्ज पुन्हा केलेला आहे की आत्ता देखील आमच्या जी वाहनं जी येतील ते तिकडे पार्क असतील, म्हणजे लोकांना सहजतेने आझाद मैदानकडे जाता येईल.
अजून एक आम्ही लोकांना त्या संदर्भामध्ये सांगतोय की तुमच्या ज्या गाड्या असतील आणि जर मुंबईमध्ये जर मोठं ट्रॅफिक जाम होत असेल तर तुम्ही गाड्या येतेवेळी खारघरला पार्क करू शकता, तुम्ही नवी मुंबईला पार्क करू शकता. मधले जे अजून स्टेशन आहे, नेरळ आहे, तिथे कळंबोली आहे, तिथे पार्क करून तुम्ही ट्रेननी देखील आझाद मैदानाला डायरेक्ट येऊ शकता, जेणेकरून रस्त्यावरचा लोड कमी होईल आणि आपले मराठा बांधव हे आपल्याच आपण मागणीसाठी जे एकत्र येतोय आणि मनोजदादा आपलं जे नेतृत्व करतं त्याच्यासाठी खंबीर पाठिंबा आणि त्यांच्याबरोबर असणं आवश्यक आहे. आणि त्याची तयारीची एक प्राथमिक पहिली बैठक आज इथे मुंबईमध्ये आम्ही छत्रपती शाहू सभागृहामध्ये आज घेतली. त्याच्यामध्ये आपले जे सहकारी त्यावेळीपासून जे आम्ही सर्व एकत्र काम करतोय त्या सर्व आम्ही इथे बसून त्याच्यावरती विचारविनिमय केला. हे आंदोलन मराठा समाजाचं आहे आणि आतापर्यंत लढाई करतेवेळी आम्ही कधी पाऊस, ऊन आणि काय थंडी अशी काय पाहिलेली नाही. त्यामुळे पाऊस पडला तर पडत राहील, पण पाऊस येतो आणि जातो. मराठा समाज हा इथलाच आहे, ह्या मातीतलाच आहे, त्यामुळे पावसाला वगैरे काय घाबरण्याची गोष्ट नाही. जे काय आहे ते आम्ही आमचं बघून घेऊ, त्यासाठी कुठल्याही प्रकारची तक्रार आम्ही कुणाला करणार नाही. परंतु हे आंदोलन जोरात होणार आणि त्याच्या तयारीसाठी सर्वजण लागलेले. जर मागच्या वेळी येऊन जर आपण नवी मुंबईला पोहोचू शकतो, आम्हाला तर सांगितलं होतं खारघरलाच अडवणार, तर मुंबई किती लांब आहे आणि मुंबईमध्ये मराठी आहोतच ना आम्ही, आम्ही कुठे गेलो होतो? त्यामुळे मनोजदादा जर आले नाहीत, जर त्यावेळी येऊन जर दिले नाही तर दुसरे आहेत आमच्याकडे की जे तिथेच उपोषणाला बसतील. त्यामुळे हे काही गोष्ट नाही होणार की मनोजदादा येऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, यावेळी येणार आणि घेऊन जाणारच, हीच गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे तुम्हाला त्या दिवशी इथे आलेले दिसतील. बघा, एसीबीसीचं जे आरक्षण आम्हाला दिलं गेलं, एक वेगळा विषय त्याच्यामधला होता की दहा टक्के वेगळं आरक्षण एसीबीसी म्हणून मराठा समाजाला दिलं दिलं म्हणजे ते आहे कुठे दिलेलं आरक्षण? माझा तर थेट सवाल त्याच्यावरतीच आहे की एसीबीसीचं आरक्षण दिल्यानंतर एसीबीसीचे सर्टिफिकेटच देत नाहीये सरकार, तर या मुलांना ते एसीबीसीचंही आरक्षण मिळालं नाही. आणि जी मूळ मागणी मराठा समाजाची आहे की पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी हा लढा आहे. कारण त्याच्या बाहेर जर जाऊन आम्हाला जर कुठला देत असाल तर तुम्ही बेकायदेशीर देताय आणि प्रत्येक वेळी आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जाऊन त्या संदर्भामध्ये लढावं लागतं. आणि हे होऊ नये, मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं. आज देखील आजच्या दिवशी सकाळी महाराष्ट्र टाइम्समध्ये न्यूज आहे की एकोणतीस की सत्तावीस नवीन जातींना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. मग मराठा समाजच का नाही त्याच्यामध्ये? आणि मग आम्ही काय चुकीचं मागतोय? बाकीच्या राज्यांमध्ये पण हेच आहे की जो समाज आहे त्यांना ओबीसी मध्ये टाकलेला आहे, काही ठिकाणी त्यांनी लिमिट वाढवलेली आहे.
मध्य प्रदेश घ्या, कर्नाटकमध्ये माझ्या मते अजून दोन तीन राज्य आहे, झारखंड वगैरे तिथे तर क्रॉस केलेले आहेत.
अशा प्रकारे आजच्या दिवशी एकीकडे जरांगेंच्या आंदोलनासाठी समन्वयकांकडून तयारी केली जात असताना दुसरीकडे सरकारनेही मोठा निर्णय घेतलाय. आता जरांगेंसोबत चर्चा करून हे मंत्री तोडगा काढतात की जरांगे मुंबईतच येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बारा मंत्र्यांची ही नियुक्ती आणि दुसरीकडे जरांगेंची तयारी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.